नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक जबरदस्त चव देणारी मेथीची वेगळी रेसिपी बनवणार आहोत, ज्याचं नाव आहे लसुनी मेथी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. लसुनी मेथी बनवण्यासाठी पॅन मी गॅसवरती ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपण एक छोटी वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजून झाले की लगेच गॅस बंद करायचा आणि साईडलाच इथे आपण पॅनमध्ये तीळ भाजून घ्यायचे. तर मी इथे मोठे 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. गॅस बंद का करायचा, कारण पॅन पहिलाच तापलेला असतो खूप आणि त्याच्यामध्ये तीळ टाकले तर लगेच भाजले जातात आणि जर तुम्ही गॅस चालू ठेवला तर तीळ उडतात सगळीकडे बाजूला आणि असे पण तीळ पटकन भाजले जातात. तर तीळ भाजून तयार आहेत, आपण ते साईडला काढून घेतले. परत त्याच पॅनमध्ये आपण थोडंसं तेल टाकूया, 1 चमचाभर. आता पहिल्यांदा आपण तेलामध्ये मेथी शिजवून घेऊया व्यवस्थित. मी मेथीला छान स्वच्छ धुवून इथं ना चिरून घेतलेलं आहे. मेथीचे पानं पानं जास्त तर वापरायची, जर कवळी देठं असतील तर आपण देठाचा पण वापर करू शकतो, कारण देठामध्ये पण भरपूर चव असते. आता थोडंसं याच्यामध्ये मीठ घालूया, अर्धा चमचा, कारण नंतर पण आपण थोडंसं मीठ वापरणार आहे, त्यामुळे मी इथे अर्धा चमचाच मीठ घातलं आहे. म्हणजे मेथीला छान चव येईल. बिना मिठाची मेथी शिजवायची नाही आहे, कारण मग मेथीला चव राहत नाही. 2 मिनटं परतून झालेलं आहे छान इथं. आता या मेथीला आपण काढून घेऊया साईडला. मी जास्त देठांचा वापर केलेला नाही आहे, पण तुम्ही करू शकता. देठं पण अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचे. मी थोडीशी इथं मेथी मोठी चिरलेली आहे. जसं आपल्याला आवडेल तसं आपण मेथी चिरू शकतो, अगदी बारीक किंवा मोठी किंवा जशी निवडली तशी पण घेऊ शकतो. आता हे आपण शेंगदाण्याने तीळ भाजलेले आहेत, हे बारीक करून घेऊया. याच्यामध्ये आपण थोडीशी हरभऱ्याची डाळसुद्धा टाकू शकतो, त्यानं पण छान चव येते मेथीला. किंवा डाळे असतात ना आपण चिवड्यामध्ये घालतो, ते सुद्धा टाकू शकतो. आता इथं थोडंसं पाणी टाकून मी हे छान पेस्ट बनवून घेणार आहे याची. तर अशा प्रकारे पेस्ट बनवून तयार आहे. आता परत त्याच पॅनमध्ये आपण पुढची फायनल फोडणी करायला घेऊया. त्यासाठी मी इथं मोठे 2 चमचे तेल घातलं आहे. आता भरपूर सारा लसूण घालायचा आहे. लसुणी मेथी म्हणल्यानंतर मेन फ्लेवर तर लसणाचाच असतो. लसूण तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया अगोदर. आता याच्यामध्ये अर्धा चमचे जिरे घातलेत आणि 2 मिरच्या इथं तोडून टाकूया, लाल मिरच्या. माझ्याकडे वाळलेली लाल मिरची नव्हती, तर मी हे आपण जे बाजारातून मिरच्या आणतो ना आणि त्या जेव्हा जास्त दिवस राहिल्यानंतर लाल होतात ना, तीच लाल मिरची इथं वापरली मी. आता इथं 2 कांदे आपण बारीक बारीक चिरून टाकलेले आहेत. कांद्याला छान परतून घेऊया पॅनमध्ये.
कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला इथं भाजायचा आहे. छान लालसर कांदा झालेला आहे. मी लाल मिरची टाकली, पण तुम्ही त्याऐवजी इथं हिरवी मिरची टाकली तरी चालेल. दोन्ही मिरच्या चालतील, कारण चव दोन्हीनेही छान लागणार आहे. आता मी टोमॅटो पण एक चिरलेला टाकलेला आहे. टोमॅटोला छान परतून घेऊया. टोमॅटो छान परतावा म्हणून याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे मी. अर्धा चमचा आपण मीठ अगोदर पण वापरलेलं आहे, तर चवीप्रमाणे तुम्हाला लागेल तसं तुम्ही मीठ वापरू शकता, कारण प्रत्येकाला आपल्या मिठाचा अंदाज असतो. आता 2 मिनटे झाकून ठेवूया, म्हणजे टोमॅटो सॉफ्ट होईल. तर 2 मिनटानंतर मी चेक करते, बघा टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता परत एकदा छानसं परतून घेऊया, कारण टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे आणि आपल्याला पुढचे मसालेसुद्धा टाकायचे आहेत. तर अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालते. तिखट थोडंसं मी कमीच वापरते, कारण जी लाल मिरची मी टाकलेली होती ना ती खूप सारी तिखट आहे भरपूर प्रमाणामध्ये, त्यामुळे त्याचा पण फ्लेवर त्याच्यामध्ये उतरेल, म्हणून मी तिखट थोडंसं कमी घातलं आहे. आता जी पेस्ट आपण बनवलेली होती ही या सारणामध्ये टाकून घेऊया आणि याला पण मस्त व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान मिक्स करायचं नाही तर ते लगेच खाली चिटकले जातं, कारण पेस्ट शेंगदाण्याची आणि तिळाची असते. आता तेच भांडं विसळून मी इथं पाणी घातले. पाण्याबरोबर याला मिक्स करून घेऊ. अजून थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे पाण्यामध्ये हे मसाले छान असे मिक्स झाले पाहिजे आणि शिजले पण पाहिजे थोडा वेळ. थोडं 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे. झाकल्याने काय होतं, जे मसाले थोडासा शेंगदाणा आणि तिळामध्ये भाजलं तरी थोडासा कच्चापणा राहतोच, आणि जर आपण पाणी टाकून झाकून ठेवलं ना तर तो सगळा कच्चापणा जातो, म्हणून आपण इथं झाकून छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता मेथी पण मी याच्यामध्ये टाकलेली आहे. मेथीला छान मिक्स करून घेऊया. खूप सुंदर भाजी बनते लसुनी मेथी, कारण जे लोक मेथी खायचा कंटाळा करतात ना त्यांच्यासाठी ही मस्त रेसिपी आहे. मिक्स झाल्यानंतर तुम्ही बघू शकता सगळं अगदी एकजीव झालेलं आहे आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते भाजी. वरून थोडंसं बटर टाकूया आपण, तर तयार आहे लसुनी मेथी. जर आवडली असेल तर Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.